नमस्कार मंडळी, मागे तुम्ही या गुलाबाच्या पाकळ्यांचा शॉर्ट्स बघितला आणि प्रत्येकाने कमेंट केली की याचं तू गुलकंद बनव किंवा अजून काही वेगळं बनव. तर मी त्या गुलाबाच्या पाकळ्या अशा पद्धतीने सुकवून घेतल्या आहेत. चार ते पाच दिवस छान उन्हामध्ये सुकवल्या आहेत आणि त्या कुडकुडीत मस्त करकुरीत झालेल्या आहेत. तर आता आपण रेसिपी काय करणार आहोत, बरं ही रेसिपी मी सगळ्यात शेवटी याचं नाव सांगणार आहे. तर मी इथे मसाला करत आहे एक प्रकारे, तर त्या त्या संदर्भात मी तुम्हाला आणि तो मसाला किती आणि कोणत्या प्रमाणात करायचा किंवा किती घालायचं जेवणामध्ये ते व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा. नमस्कार मंडळी, इथे तुम्हाला सर्व प्रकारचे मसाले दिसत आहेत. तर हो, मसाल्याचीच रेसिपी आहे, पण तो कोणता तो व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहे. इथे सर्व मसाले मी लवंग दहा ग्राम, वेलची दहा ग्राम, काळी मिरी दहा ग्राम, दगडफूल आठ आठ ते पाच ग्राम घ्यायचं, खसखस पाच ग्राम, शहाजिरे दहा ग्राम, साधं जिरं दहा ग्राम, धने वीस ग्राम, दालचिनी दहा ग्राम, जावित्री आणि जायफळ दोन्ही मिळून मी दहा ग्राम घेतलेला आहे. ही सुपारी नाही, हे जायफळ आहे. हे पूर्ण जायफळ मी घेतलेलं नाहीये, तर हे असं फोर्टी पर्सेंट घेतलेलं आहे आणि दोन्ही मिळून जावित्री आणि जायफळ मिळून मी दहा ग्राम घेतलेला आहे. मोठी वेलची दहा ग्राम, कसुरी मेथी दहा ग्राम, लाल मिरची दहा ग्राम, तेजपत्ता दहा ग्राम. या सर्वांचं मोजमाप मी तुम्हाला डिस्क्रिप्शन मध्ये नक्कीच देईन. तर आता गॅसवर आपण पॅन ठेवला आहे, हलके मसाले भाजून घेऊया. तवा आपला हलकासा गरम झालेला आहे, तर आपण आधी दालचिनी घालूया. हे जे दगडफूल आहे, सॉरी जायफळ आहे, याचे आपण तुकडे करूया. तोपर्यंत दालचिनी भाजून घेऊया. सोबत आपण ही मोठी वेलची ती पण घालूया. हे कुटून घेतलेलं मी जायफळ आहे ते सुद्धा आपण घालूया. हलके मसाले गरम होत आहेत बघा.
हलके मसाले आपले भाजून झाले आहेत, तर आपण प्लेटमध्ये काढून घेऊया. आता आपण पुन्हा वेलची घालूया, लवंग घालूया, काळी मिरी घालूया. आता हे सर्व आपण भाजून घेऊया. तुम्ही म्हणाल की असं वेगवेगळं का एकत्र भाजू शकतात, तर तसं नाही. काही मसाले हे बारीक असतात, ते लवकर भाजले जातात आणि काहींना भाजायला म्हणजे जसं दाल दालचिनी झाली ती थोडी जाड असते, तर ती भाजायला थोडा वेळ लागतो. तर आता हे आपण भाजून घेऊया हलकसं. छान असे भाजून झाले आहेत, आपण काढून घेऊया. आता जे बारीक आहेत ते घालून घेऊया. दगडफूल घालून घेऊ, शहाजिरं, खसखस, साधं जिरं, धने, जावित्री, तमालपत्र. छान असं हलवूया आपण आता. छान असे मसाले भाजून झाले, आता हे सुद्धा आपण काढून घेऊया. सगळ्यात शेवटी आपण मिरची घालणार आहोत. मिरची पण आपली छान भाजली आहे, काढून घेऊया. आता सगळ्यात शेवटी आपण कसुरी मेथी घालणार आहोत आणि त्याच्यासोबतच ही गुलाबाच्या पाकळ्या आहेत त्या घालणार आहोत. खूप जास्त नाही भाजायचं, एकदम दोनच सेकंद हलवायचं आणि काढून घ्यायचं.
काढून घेऊया आपण. गॅस बंद करते मी. तर या मसाल्यामध्ये मी खसखस खूप कमी घेतली, म्हणजे पाचच ग्राम घेतली, तर तुम्ही दहा ग्राम सुद्धा घेऊ शकता. पण हा मसाला ना जितका तुम्ही खसखस जास्त, जायफळ जास्त, तितकी तुम्हाला हेवीनेस येईल. म्हणून मी खसखस पाच ग्राम घेतली, जायफळ पाच ग्राम घेतली, जावित्री पाच ग्राम घेतली. जावित्रीचे मी तुकडे करून घेतले. तुम्ही याला जाय जावित्री म्हणता, अजून काय म्हणता ते सुद्धा मला कमेंटमध्ये सांगा. अं दगडफूल ते सुद्धा पाच ते आठ ग्राम घ्यायचं, जास्त नाही घ्यायचं. आता आपण या दालचिनीच्या तुकडे करून घेऊ, म्हणजे मिक्सर मधनं पटकन वाटली जाईल. बघा तुम्ही मस्त अशी टचाटच तुटते, म्हणजे छान भाजलेला आहे आपण मसाला. हे बघा, सोबतच तमालपत्राचे सुद्धा तुकडे करून घेऊ, म्हणजे पटकन वाटला जाईल. बघा किती मस्त कुरकुरीत, जास्त एकदम असा हे पण नाही करायचा मसाला, नाही तर मग त्याचा सुगंध जातो. मसाला आता आपण थंड करून घेऊ आणि आपण मिक्सर मधनं फिरवून घेऊ. आता हे सर्व आपण मिक्सर मधनं फिरवून घेऊया. मिक्सर मधनं फिरवून घेऊया आपण. आपला मसाला तयार झालेला आहे आणि एवढा घमघमाट सुटलाय ना मसाल्याचा की काय सांगू. बघू शकता तुम्ही किती छान पद्धतीने हा केलेला आहे आणि किती मस्त बारीक पिसलेला आहे मिक्सर मधनं. तर हा मसाला तुम्ही एक मिनिट, हा टेबल स्पून आहे, तर दोन दोन टेबल स्पून हा मसाला तुम्ही फक्त एक किलोच्या चिकन बिर्याणीमध्ये घालायचा. दोन टेबल स्पून चिकन मध्ये घालायचा आणि हाफ टीस्पून हाफ टीस्पून फक्त जेव्हा तुम्ही भाताला दम लावता तेव्हा घालायचा. तर मंडळी, हा बिर्याणी मसाला तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि वजनी प्रमाणात मी तंतोतंत तुम्हाला मोजमाप करून दिलेलं आहे. तर कमेंटमध्ये नक्की सांगा की तुम्हाला हा बिर्याणी मसाला आवडला की नाही आणि ज्यांनी ज्यांनी शेवटपर्यंत पाहिला ते नक्कीच कमेंट करतील की मी कोणता मसाला दाखवत आहे. धन्यवाद.